नमस्कार मंडळी, J B S hashtag Nirmiti लॅबमध्ये आपलं स्वागत आहे. तर प्रथम मी तुमची माफी मागते, कारण खूप दिवस झालं मी व्हिडिओज अपलोड करू शकले नाही आहे. काही कारणास्तव मला होईना, थोडंसं वेळ मिळेना आणि आता हे दिवाळीचं आणि लग्नसराई असल्यामुळे थोडेसे कस्टमरही वाढलेत ब्लाऊजचे, ड्रेसेसचे, त्यामुळे मला व्हिडिओ बनवण्यासाठी वेळ देता येईना. तर मागच्या वेळेस आपण बघितलं होतं की कटोरी ब्लाऊजसाठी जे पेपर कटिंग असतं, ड्राफ्टिंग असतं, ते कटोरी ब्लाऊजसाठी जे पेपर ड्राफ्टिंग असतं ते कसं करायचं, पेपर कटिंग कसं करायचं, मोजमाप कसं घ्यायचं, तर ते आपण बघितलं. तर आता आपण तेच पेपर कटिंग यूज करून ब्लाऊज पीस कसं कट करायचं आणि कटोरी ब्लाऊज कसं शिवायचं ते या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. तर हे पहा तुम्ही, इथं मी हे मेजरमेंट घालून ठेवलेलं आहे. हे आपलं बॅक पार्टचं मेजरमेंट आहे. तर बॅक पार्टचं मेजरमेंट कसं घ्यायचं यासाठी मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर खाली डिस्क्रिप्शन बामध्ये मी तुम्हाला ते व्हिडिओचं लिंक शेअर करेन आणि भाई कटिंगचाही व्हिडिओ जो आहे तो मी अपलोड केलेला आहे याआधी, तो पण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक शेअर करेन. तर हे आपलं बॅक साईडचं पार्ट आहे. तर मी त्याचं जे हाईट आहे पाठीमागचं ते साडेपंधरा ठेवलेलं आहे आणि गळाची उंची जी आहे आपली ती साडेनऊ असेल. शोल्डर आपलं सहा आहे आणि आर्महोलसाठीही जे आपली आर्महोलची हाईट आहे ती सहा घेतलेली आहे. तर बघा, हे आपला हा फ्रंटचा पार्ट आहे कटोरीच्या साईडचा, आर्महोलच्या साईडचा. तर तो अशा प्रकारे मी इथं सेट केलेला आहे इथे या साईडला. तर आपल्याला ब्लाऊज पीस हे लहान असतात, त्यामुळे आपल्याला व्यवस्थित सेट करून घ्यावं लागतं, तरच आपल्याला ब ब्लाऊज पीसमध्ये आपले कटोरी ब्लाऊज व्यवस्थित बसतात. तर हे बघा, अशा प्रकारे मी हे सेट करून घेतलेलं आहे या साईडला. आणि त्यानंतर हे कटोरीचा पार्ट आहे. कटोरीचा पार्ट केव्हाही असा सरळ असा आणि असा कधीच कट करायचं नाही ठेवून, तो कधीही क्रॉसमध्ये यायला पाहिजे. जर तो क्रॉसमध्ये आला तरच आपला कटोरीचा भाग फुगीर जो असतो तो व्यवस्थित बसतो, नाहीतर तो चपटा बसतो. तर का तर ह्या ह्याच्यामध्ये आपला जो ब्लाऊज असतो तो स्ट्रेच होत असतो. हे बघा, अशा प्रकारे हा ब्लाऊज स्ट्रेच व्हायला पाहिजे. ज्या ठिकाणी तो स्ट्रेच होतो त्याच ठिकाणी हा स्ट्रेट यायला पाहिजे. स्ट्रेच झालेला आपला जो कटोरीचा भाग असतो तो घातल्यानंतर स्ट्रेच होतो तरच तो फुगीर दिसतो, नाहीतर नाही स्ट्रेच झाला तर तो पूर्णतः चपटा होतो आणि फिटिंगमध्येही व्यवस्थित बसत नाही. त्यामुळे हे व्यवस्थित बघा, आपला जो कटोरीचा पार्ट आहे तो असा ब्लाऊज पीसवरती किंवा साडीचे जे आपण ब्लाऊज असतात त्याही त्याच्यावरही मेजरमेंट घालताना असा हा क्रॉसमध्येच यायला पाहिजे. हा खालचा भाग आहे तो आपण इथून भाई कट करून घेणार आहे. भाईचा व्हिडिओ मी ते तुम्हाला लिंक शेअर करेन, ते तुम्ही बघा. आणि आपला जो क्रॉसपट्टीचा जो भाग आहे तोही मी इथे मेजरमेंट करून कट करून घेणार आहे. तर हे आपलं मेजरमेंट घालून झालेलं आहे. आता हे मी कट करून स्टिचिंग करायला घेणार आहे. तर आपण हे कटिंग करून स्टिचिंग करताना तुम्हाला मी दाखवेन. तर बघा, हे आपलं कटिंग झालेलं आहे. तर आता आपण हे स्टिचिंग करून घेऊया. तर हा आपला बॅक पार्ट आहे. तर बॅक पार्टला आपण टक्स मारून घेणार आहोत. टक्स पॉईंट बघा आपला बॅक साईडला आहे. आपण पाच इंच मेजरमेंट घेतो आहे. तर हे एक इंच इथे या ठिकाणी आपण मार्किंग करून घेणार आहोत. नीट बघा, आपल्याला दिसेल हे. म्हणजे हा जो पार्ट असेल तो चार इंचाचा असेल. इथून पुढे एक इंचाचा आपण हे टक्स घेणार आहे. तर त्याची हाईट असेल टक्सची ती पाच इंच असेल. आणि हे जे टक्स आहे ते क्रॉसमध्ये यायला पाहिजे, लक्षात घ्या. ही लाईन तुम्ही अशी ड्रॉइंग करू ड्रॉ करून घ्या. अशा प्रकारे आपण हे स्टिच करून घेणार आहोत क्रॉसमध्ये. तर दोन्ही साईडला आपण मार्किंग करून स्टिच करून घेऊयात. तर आपले हे कटोरीचे पार्ट आहेत, यालाही आपल्याला टक्स मारून घ्यायचा आहे. तर आपलं बघा टक्स पॉईंट आपण कसं घेणार आहोत. आपण इथे जेव्हा कटोरीचं मार्किंग केलं तेव्हा आपला कटोरीचा जो पेपर कटिंग होता त्याच्यापेक्षा एक थोडासा एक्स्ट्रा पार्ट जो स्टिचिंगमध्ये जाईल तो आपण एक्स्ट्रा ठेवून कट करून घेतलेला होता. तर तो हा एक्स्ट्रा पार्ट सोडून आपल्याला मेजरमेंट घ्यायचा आहे. तर हे बघा अशा प्रकारे हा मी एक्स्ट्रा पार्ट आपल्याला तो सोडलेला आहे. तर दीड इंचावरती आपण टक्स पॉईंट खालच्या साईडला घेणार आहोत आणि टक्सची जी हाईट असणार आहे ती आपण दोन पॉईंट फाईव्ह अडीच इंच आपण दोन पॉईंट पाच अडीच इंच आपण हे टक्सचं हाईट घेणार आहोत. तर हे असं क्रॉसमध्ये आपण इथे दोन वेळा स्टिच करून घ्यायचं आहे. दोन्ही टक्स दोन्ही कटोरीला आपण टक्स पॉईंट करून घेऊन हे दोन्ही आपण शिवून घेऊयात. तर बघा इथेही आपण दीड इंचावरती मार्किंग करून अडीच इंच ह्याची हाईट ठेवणार आहोत. तर चला हे आपण स्टिच करून घेऊया. तर बघा हे मी टक्स मारून आणलेले आहेत. तर अशा प्रकारे आपलं हे कटोरीचा जो भाग आहे तो तयार झालेला आहे. तर हा दुसरा जो आहे आपला फ्रंटचा कटोरीचा आर्महोलचा साईडचा भाग तो आपण आता जोडून घेणार आहे. तर तो कसा जोडायचा ते बघा. तर अशा प्रकारे आपण जे मार्जिन ठेवलेलं आहे एक्स्ट्रा, या साईडलाही आपण एक्स्ट्रा पाव इंच मार्जिन ठेवलेलंच आहे. तर हे पूर्ण आपण असं अशा प्रकारे जोडून स्टिच करून घेणार आहोत.
तर व्यवस्थितरित्या आपण हे दोन्ही पार्ट असं स्टिच करून घेऊयात आणि दोन्ही पार्ट असे समान शिवून यायला पाहिजेत. तर हे बघा अशा प्रकारे हे आपला कटोरीचा पार्ट दिसतो. तर आपण हे आता शिवून घेऊयात. आणि बॅक साईडला जो आपण टक्स मारले होते तर ते हे बघा बॅक साईडचे टक्स मारून आपला रेडी आहे. तर अशा प्रकारे हे क्रॉसमध्ये आपले टक्स यायला पाहिजेत. तर हे पहा आपले टक्स हे बॅक साईडचे पूर्ण झाले आहेत. तर आता आपण हे कटोरीचं पार्ट आणि हा दुसरा जो फ्रंटचा पार्ट आहे आपण तो जोडून घेऊयात. तर हे पहा आपलं कटोरीचं पार्ट दोन्ही जे आहेत ते जॉईन करून झालेले आहेत. अशा प्रकारे आपण हे स्टिच करून घेतलेलं आहे. तर आपले दोन्ही पार्ट झाले आहेत. आपण आता याला क्रॉस पट्टी लावून घेऊयात. तर बघा हा असा भाग फुगी राहायला पाहिजे कटोरीचा जो असतो. तर आपण आता याला क्रॉस पट्टी लावून घेऊयात. क्रॉस पट्टीचं जे मेजरमेंट असतं ते तो बेसिक आपल्याला माहीतच असेल सगळ्यांना, तर मी तरी पुन्हा एकदा सांगते. तर हा बटन पट्टीकडचा जो भाग आहे तो आपण साडेतीन इंच घेतलेला आहे आणि सेंटरला तीन इंच आणि या साईडला जे आहे तेही तीन किंवा पावणे तीन इंच आपण घेऊ शकतो. त्यानंतर आपण हे भाग कट करून घेतला आहे. तर हे ब्लाऊज पीसमधलं आपण ब्लाऊज शिवतो आहे, तर साठी हे फक्त दोनच भाग जे वरचे आहेत ते आपले क्रॉसपट्टीचे निघाले आहेत. तर खालच्या साईडलाही आपल्याला एक आतल्या साईडला क्रॉसपट्टीचा पार्ट लागणार आहे. तर तो जो आहे मी ह्या वेगळा कट करून घेतलेला आहे ब्लाऊज पीस. हे जरा थोडंसं जॉईंटमध्ये आलेलं आहे, हे बॅक साईडला जाईल, ते दिसून येणार नाही. तर हे बघा आपण हे हे असं इथे आपण जॉईंट करून घेणार आहे. तर हे कसं जॉईंट करायचं ते मी तुम्हाला सांगते. आधी आपण सुरुवातीला हे दोन्ही पार्ट स्टिच करून घेणार आहोत. तर हा खालचा पार्ट जो आहे तो मी थोडासा जास्तीचा कट करून घेतलेला आहे. तर जेव्हा आपण हे पार्ट स्टिच करून घेऊ तो हा राहिलेला जास्तीचा पार्ट आपण कट करून घेणार आहोत. तर स्टिच केल्यानंतर हा खालचा पार्ट आपण जो कटोरीचा हा वरचा पार्ट आहे तो क्रॉस पट्टीला जोडून घेणार आहोत. तर ते कसं जोडायचं तेही तुम्हाला मी दाखवते. हा आहे आपला बॅक साईडचा. तर बॅक साईडच्या पार्टलाही आपल्याला इथे फिनिशिंगसाठी क्रॉस पट्टी बॅक साईडला आपल्याला ह्या फिनिशिंगसाठी खालच्या साईडला कमरेच्या भागीच्या साईडला वेस्टच्या साईडला आपल्याला ही पट्टी लावून घ्यायची आहे. वेस्ट पट्टी, कंबर पट्टी जी म्हणतो आपण. तर ही बघा ही पट्टी आपण इथे लावून घेणार आहोत. तर ही पट्टी आपण कशी लावणार आहोत तर थोडक्यात मी तुम्हाला ही दाखवून देते.
तर आपण हे फोल्ड करून घेतलेली आहे पट्टी, फोल्ड करून स्टिच करून घेतलेली आहे. तर हा फर्स्ट टक्स आहे आपला, हा पहिला टक्स जो आहे पाठीमागचा, इथेपर्यंत आपण स्टिच करून घेणार आहोत. इथं आल्यानंतर एक छोटंसं आपण प्लीट घेणार आहोत या टक्सच्या इथे. परत हा पुढचा भाग आपण स्टिच करून घेणार आहोत आणि हे जे दुसरं आपलं टक्स आहे तिथेही आपण छोटंसं प्लीट्स घेणार आहे दुसरं, आणि त्यानंतर आपण हे भाग पूर्णतः शिवून कंप्लीट करून घेणार आहोत. तर आपण हे शिवल्यानंतर बघूयात. तर हा आपला बॅक साईडचा कंबरपट्टीचा भाग जो आहे तो झालेला आहे. तर अशा प्रकारे आपण इथे हे टक्स मारून घेतलेले आहेत ब्लाऊजला आणि त्यानंतर वरच्या साईडला दापटी मारून घेतलेलं आहे. आता याच प्रकारे आपण फ्रंट पार्टला क्रॉस पट्टी लावणार आहोत. तर हे बघा, हे कटोरीचं पार्ट आहे आपलं. तर मी क्रॉस पट्टी जे आहे ते जॉईंट करून घेतलेलं आहे. हा आपला फ्रंटचा पार्ट आणि जो आत जाईल हा बॅकचा क्रॉस पट्टीचा. तर हे बघा, मी असे स्टिच करून वरच्या साईडला आपली परत दाबट वरच्या साईडला परत आपली दाबपट्टी मारायची आणि आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग छान येतं, व्यवस्थित आपलं ब्लाऊज शिवायला प्रॉब्लेम होत नाही. तर हे बघा, एक्स्ट्राचं जे कापड होतं ते मी कट करून घेतलेलं आहे. आता आपण हे क्रॉसपट्टी ब्लाऊजला लावून घेणार आहोत. तर हे बघा, अशा प्रकारे हा पार्ट जो आहे, हे जे स्टिच आहे तर हे आपण असं ठेवून घेऊन हे असं आपण पलटी मारणार आहोत. लक्ष द्या, हा स्टिचचा पार्ट जो आहे आपला खाली आहे. तर अशा प्रकारे हे घेऊन आपण पलटी मारून घेणार आहोत आणि त्यानंतर इथून हा भाग आपण पूर्ण स्टिच करून घेणार आहोत. तर बघा, हे आपण स्टिच करून घेतलेला आहे अशा प्रकारे. तर आपण हा दुसरा जो पार्ट आहे तो कसं आपण इथं लावून घेणार आहोत. तर यासाठी अशा प्रकारे हा जो भाग आहे आपला आपण इथं फोल्ड करत घेऊन येणार आहोत. अशा पद्धतीने बारीक फोल्ड करायचा आहे. तर हे बघा, मग हा जो पार्ट आहे पुढच्या क्रॉस पट्टीच्या साईडला घेऊन आपण फोल्ड केलेला पार्ट व्यवस्थित आतल्या साईडला दुमडायचा आहे, तो यामध्ये सापडून नाही शिवताना काळजीपूर्वक शिवायचा आहे. तर आता आपण हे टिप मारून घेऊया आणि नंतर जो आत फोल्ड केलेला भाग आहे तो इथून आपण बाहेर काढणार आहोत. तर इथं आपण स्टिच करून घेऊयात. तर पहा, हे आपण स्टिच केलेलं आहे. तर इथून आपण हे सरळ करून घेऊयात. हा जो भाग आहे तो आपण बाहेर काढणार आहोत इथून.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
तर बघा, हे आपली क्रॉस पट्टी लावून झालेली आहे ब्लाऊजला. तर दुसऱ्या साईडच्या कटोरीलाही आपण अशाच प्रकारे क्रॉस पट्टी लावून घेणार आहोत. आणि त्यानंतर आपण इथे बटन पट्टी आणि काचपट्टी जी असते आपली हुक पट्टी म्हणतो, हुक आहे बटन्स वगैरे, हुक पट्टी आपण जी म्हणतो ती आपण आता लावून घेणार आहोत. तर दुसऱ्या पार्टलाही आपण क्रॉस पट्टी लावून घेऊयात. तर हे पहा, आपलं जी काचपट्टी असते म्हणजे जे बटन लावतात ब्लाऊजला त्यांच्या या साईडला काचपट्टी येणार. म्हणजे हे बघा, आपण आता फ्रंटला बघतो म्हणणार आपल्याला हा उजव्या साईडला वाटतो, पण जेव्हा हे आपण नेसतो तेव्हा ते आपल्या डाव्या साईडला येणार आहे. म्हणून जेव्हा ही आपली हुक लावायची पट्टी असते किंवा काचपट्टी असते तर ती जी आहे आपल्या डाव्या साईडला येणार नेहमी. असं जेव्हा आपण समोर स्टिच करण्यासाठी ठेवतो तेव्हा हा भाग आपल्या उजवीकडे येतो. तेव्हा काळजीपूर्वक बटनपट्टी आणि हुकपट्टी जी असते आपली जी काचपट्टी आणि बटनपट्टी ती व्यवस्थित लावणं गरजेचं आहे. तर ज्या साईडला काजे येतात बटन लावणाऱ्यांसाठी त्या साईडला हुक लावणाऱ्यांसाठी हुक हुकची पट्टी असते येते. तर आता बटन लावायचा जो साईड असतो म्हणजे हुक लावायचं घर म्हणजे आय जे असतात हुकचे आय असतात ते कोणत्या साईडला येणार, तर या साईडला आपण नेसतो त्या उजव्या साईडला. म्हणजे आपण आता बघतोय सध्या फ्रंटला म्हणजे हा येतो आपला डाव्या हाताकडचा साईड. तर आपण हे पट्टी लावून घेतलेलं आहे. कधीही बट पट्टी लावताना हे बघा ह्याच्या असे पाठीमागच्या साईडनं आपल्याला ही बटन पट्टी घ्यायची आहे. तर हा कटोरीचा जो आहे आपला भाग पुढे येईल, खाली आपल्याला ती पट्टी ठेवायची आहे आणि स्टिच करून घ्यायचं आहे. खालच्या साईडला अशा प्रकारे फोल्ड करायचं आहे. तर हे बघा, हे अशा प्रकारे हे स्टिच करून घेतलेलं आहे. तर आता आपण इथं हे डबल फोल्ड करणार आहोत. तर ते कसं करायचं बघूयात. तर हे बघा, अशा प्रकारे आपण हे डबल फोल्ड इथे करून घेणार आहोत. हे फर्स्ट फोल्ड असेल आपलं. तर इथे आपण एक मोठं स्टिच मारून घेऊयात आणि त्यानंतर आपलं हे सेकंड फोल्ड जे येईल इथे इथे आपल्याला मोठ्या डिस्टन्सचं आपलं जे स्टिच असतं ते मारून घ्यायचं आहे, कारण आपण इथं मशीनच्याद्वारे हुक I बनवणार आहोत. त्यामुळे नंतर आपल्या तिथला जो टीपचा भाग आहे, स्टिचचा भाग आहे तो आपल्याला उसवता यायला पाहिजे, काढता आला पाहिजे. तर अशा प्रकारे डबल फोल्ड करून आपल्याला इथे व्यवस्थित त्याच्या स्टिच करून घ्यायचं आहे. तर व्हिडिओ बघताना जे बिगनर्स आहेत, नवीन जे लोक माझे व्हिडिओ बघत आहेत त्यांनी आवर्जून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनही प्रेस करून ठेवा, लाईक करा, कमेंट करा आणि होईल तेवढं लवकर भरपूर जणांना माझं हे व्हिडिओज शेअर करा, म्हणजे जेणेकरून त्यांना अगदी सोप्या रीतीने मराठी भाषेमध्ये कटोरीचे ब्लाऊज जे आहे ते शिकता येईल. आणि तुम्हाला वन टक्स ब्लाऊज म्हणा, फोर टक्स ब्लाऊज म्हणा, तर तेही शिकण्यासाठी माझ्या चॅनलवर मी व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही बघू शकता.
तर असंच नवीन नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला भेट देत भेट देत राहा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण हे बटनपट्टी आता स्टिच करून घेऊया. तर बघा आपली ही हुकायची पट्टी जी आहे किंवा बटन पट्टी जी म्हणा ती आपली ही स्टिच करून झालेली आहे. अशा प्रकारे आपण नंतर जेव्हा आपण गळा लावून घेऊ म्हणजे गळ्याची पट्टी जी आहे गोटपट्टी मारून घेऊ तेव्हा इथे आपण हुकचे होल जे असतील आय जे असतील ते आपण बनवणार आहोत. तर हे बघा आपण आता शोल्डर जोडून घेऊयात. बॅक पार्ट आणि हा फ्रंटचा पार्ट आपण जोडून घेऊया. त्याआधी आपण हे दोन्ही पार्ट व्यवस्थितरित्या बघून घेणार आहोत. आणि जो एक्स्ट्रा पार्ट असेल दोन्ही जर सेम येत नसेल तर कार्ड कट करून घेणार आहोत. हे दोन्ही पार्ट आता सेमच आहेत. तर पूर्णतः आपण व्यवस्थित चेक करून घ्यायचं आहे. स्टिचिंगमध्ये कधी कधी आपण एखादचा एकाच साईडचा भाग जास्तीचा पकडून शिवतो, त्यामुळे मेजरमेंट कापड जे आहे ते पुढे मागे होतं. तर अशा प्रकारे हे बघा त्या साईडचा जो भाग आहे जरा जास्तीचा आलेला आहे आपला, तो आपण कट करून घेणार आहोत गळ्याच्या इथला. तर आता आपण शोल्डर कसे जॉईन करायचे ते बघू. तर हे बघा आपला बॅकचा पार्ट आहे, आपण इथे हा घेतला फ्रंटचा. हे बघा अशा रीतीने आपण हे आपण शोल्डर आपण जोडून घेणार आहोत. तर शोल्डर शोल्डर जोडून घेताना तर पहा शोल्डर जोडून घेताना आपण एक काळजी घ्यायची आहे. काय काय जणांचा जो मुंडा असतो तो उतरतो अशी कंप्लेंट असते ब्लाऊजची. तर तो मुंडा का उतरतो, तर शोल्डर आपण जेव्हा जॉईन करतो तेव्हा आपल्याकडनं काय चूक होते ज्यामुळे हे आपले शोल्डर उतरले जातात. प्रत्येकाचे शोल्डर उतरत नाही, पण काय काय जणांचे शोल्डरचे खांद्यांचे प्रॉब्लेम जे असतात ते उतरत नसतात, स्ट्रेट असतात, त्यामुळे त्यांना प्रॉब्लेम होतो. तर अशा वेळेला आपल्याला काय करायचं आहे, तर पहा हा जो शोल्डरचा भाग असणार आहे आपला, तर गळ्याच्या साईडला आपल्याला इथे गळ्याच्या साईडला जे आहे ते थोडंसं आपल्याला जास्तीचा भाग कवर करायचा आहे स्टिच करताना. आणि बाहीच्या साईडला आर्म होलच्या साईडला बाहीच्या साईडला आपण लावणार आहे तर ते कमी. तर अशा रीतीने क्रॉसमध्ये आपल्याला स्टिच मारून घ्यायचा आहे.
तर गळ्याकडचा पार्ट जो आहे तो जास्तीचा यायला पाहिजे आणि बाहीकडचा जो पार्ट आहे तो कमी यायला पाहिजे. बघा अशा रीतीने आपण हे क्रॉस स्टिच करून घेणार आहे. हे क्रॉस स्टिच आपण जेव्हा करून घेतो तेव्हा हा भाग इथला जो आहे तो फिटिंगमध्ये बसतो गळ्या साईडला आणि त्यामुळे आपला शोल्डरचा भाग उतरत नाही. तेव्हा काळजीपूर्वक शिवताना हे आपण व्यवस्थितरित्या शोल्डरचा भाग जो आहे तो स्टिच करायचा आहे न चुकता. यामुळे तुमचे शोल्डर कधीही उतरले जाणार नाहीत, ब्लाऊज अगदी फिटिंगमध्ये छान बसतील. तर आपण हे भाग शिवून घेऊयात. तर हे बघा अशा प्रकारे आपला शोल्डर जॉईन झालेला आहे. तर बघा आपले हे बाही लावून झालेले आहेत. अशा प्रकारे ब्लाऊजचं बाही मी लावलेले आहेत. तर साईडला हे टीप ही मारून घेतलेलं आहे. तर आता आपण गळा लावून घेऊयात ब्लाऊजचा, गोटपट्टी आपण मारून घेऊयात आणि त्यानंतर आपण फिटिंग करून घेऊयात. तर आपण फिटिंगसाठी मार्किंग करून घेऊयात. तर आपला जो हा वरचा चेस्ट पार्ट आहे त्याचं फिटिंगचं मार्किंग जे येतं साडेआठ पॉईंटला साडेआठ पॉईंटला आणि जो कमरेकडचा भाग आहे वेस्ट पार्ट तिथे येणार आहे साडेसात. तर मी इथे ब्लाऊजला एक्स्ट्रा मार्जिन ठेवलेलं आहे भरपूर. तर अशा प्रकारे आपण हे या मार्किंगवरनं स्टिच करून घेणार आहोत. आणि बाहीचं जे आहे आपलं साडेपाच इंच आपण फिटिंगसाठी मार्किंग करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपण हे या साईडलाही सेम आपण मार्जिन ठेवून मार्किंग करून घेऊन फिटिंग करणार आहोत. आणि आता आपण गळा लावण्यासाठी गोटपट्टी जी आहे आपण कट करून घेऊयात. तर हे बघा गळाचा भाग जो आहे त्यातूनच आपण गोटपट्टीसाठी कापड काढणार आहोत. तर एक इंच अंतराने आपण पट्टी सगळे कट करून घेणार आहोत. तुम्ही मेजरमेंट घालून लाईन आखून घेऊन कट करून घेऊ शकता. मला सवय असल्यामुळे मी डायरेक्ट कट करते. तर अशा प्रकारे पट्ट्या कट करून घ्यायच्या आहेत आणि जोडून घ्यायचे आहेत. असंही तुम्ही जोडून शकता किंवा तुम्हाला जमत नसेल तर अशा प्रकारे तुम्ही हा भाग जो आहे क्रॉसचा तो कट करून सर्व स्टिच अशा प्रकारे तुम्ही हा भाग जो आहे कट करायचा आणि इथे आपण सरळ स्टिच करून घेऊ शकतो. किंवा हे असं काही काही जणांना जमत नाही जे नवीन असतात त्यांना, तर हे आपण असे क्रॉस पट्टी असंही एकमेकांवर ठेवून आपण अशा ठिकाणी स्टिच करून घेऊ शकतो. जर नाही जमत असेल तर एक क्रॉस भाग जो आहे तो सरळ स्ट्रेट करून घ्यायचा, कट करून घ्यायचा आणि जोडून टाकायचा. तर अशा प्रकारे आपण पूर्ण कापडाच्या पट्ट्या कट करून घेऊयात. तर पहा आपला ब्लाऊजचं फिटिंगही धरून झालेलं आहे आणि गळ्याला पायपिंग करून म्हणजे कोट करूनही आपला झालेला आहे. तर अशा प्रकारे आपण हे कटोरी ब्लाऊज आज स्टिच केलेला आहे. अशा प्रकारे कटोरी ब्लाऊज आपला कंप्लीट झालेला आहे. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. तर आपण परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत माझ्या चॅनलला भेट द्या आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.